बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन जसा सुरू झाला तसं बिग बॉस मराठीची चर्चा सगळीकडे होऊ लागली. 16 हरहुन्नरी सदस्यांसोबत या बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाला दणक्यात सुरुवात झाली आणि बिग बॉसचा हा सीझन रंगत असतानाच बिग बॉसच्या घरात आणि बिग बॉसच्या घराबाहेर सुद्धा बिग बॉसच्या या पाचव्या सीझनच्या वाईल्ड कार्डची चर्चा सगळीकडे जोरदार सुरू झाली. नक्की बिग बॉसच्या या पाचव्या सीझनमध्ये कुठला सदस्य हा as a wild card contestant म्हणून आपल्याला बघायला मिळेल या चर्चेला भयानक उधाण आलेलं होतं. यामध्ये प्रेक्षकांमध्ये काही नावांची जोरदार चर्चा होती. त्यामध्ये RJ Sumit असेल किंवा श्रीमान लेजंड असेल अशा अनेक नावांची चर्चा प्रेक्षकांमध्ये जोरदार सुरू झालेली होती. आणि या सगळ्या गोतावळ्यामध्येच सगळ्यात मोठी अपडेट बिग बॉसच्या सेटवरून आलेली आहे. बिग बॉस मराठीच्या या पाचव्या सीझनमध्ये बिग बॉसच्या घरामध्ये पहिली वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे. कुठला आहे तो सदस्य बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अक्षय, तुम्ही बघताय सगळ्यांचं लाडकं SPY REACT. चला तर सुरू करूया.
Spy React.
Riteish Deshmukh host करत असलेल्या bigg boss marathi 5 मध्ये पहिली वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे. आता हा सदस्य कोण आहे याचं नाव सोशल मीडियावरती अत्यंत चर्चेत आहे ऑलरेडीच, कारण हा सदस्य बिग बॉस मराठीच्या घरात सुद्धा आलेला आहे. हा सदस्य बिग बॉस हिंदीच्या सुद्धा घरात आलेला आहे आणि विशेष म्हणजे बिग बॉस मराठीचं घर आणि बिग बॉस हिंदीचं घर सुद्धा या सदस्याने गाजवून टाकलेलं आहे. साताऱ्याचा कवी मनाचा नेता अर्थात अभिजित बिचुकले आव्हाडे आता सामील झालेला आहे बिग बॉस मराठी 5च्या या खेळामध्ये. तुम्ही बरोबर ऐकलं आहे, अभिजित बिचुकले हा बिग बॉस मराठीच्या या पाचव्या पर्वामध्ये सहभागी झालेला आहे as a wild card contestant. आता बिग बॉसच्या घरामध्ये अभिजितचा या आधीचा जर आपण इतिहास बघितला तर तो धमाकेदार होता, परंतु बिग बॉस मराठी 5च्या या खेळामध्ये टीम ए आणि टीम बी मधून अभिजित नक्की कोणत्या टीमला चूज करणार आणि अभिजित नेमकं कुणाला धारेवरती धरणार आणि कोणाची बँड वाजवणार याची उत्सुकता जितकी मला लागलेली आहे तितकी तुम्हाला लागली आहे का हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अभिजितला बिग बॉस मराठीच्या घरात बघून तुम्हाला नक्की कसं वाटणार आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याबरोबरच अभिजितला या बिग बॉसच्या खेळामध्ये सामील करून घेतल्याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतंय हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.